Lok Sabha व विधानसभेच्या निवडणुकीला तुम्ही माझ्यासाठी जीवाचं रान करून अहोरात्र झटलाय. आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत, हे माझं कर्तव्य आहे. येणाऱ्या निवडणुका या मी स्वतः हातात घेऊन कार्यकर्त्यांना यश प्राप्त होण्यासाठी झटणार आहे. इथून पुढचे जे काही निर्णय असतील ते फक्त आणि फक्त कार्यकर्त्यांच्या हितासाठीचे, कार्यकर्त्यांना विचारात घेऊन असतील. कधी काळी सांगलीच्या राजकारणात खासदार म्हणून राहिलेले, चर्चेत असलेले संजय काका पाटील असं हे विधान आहे, ज्यांना आता त्यांच्या नावासमोर माजी खासदार असं नाव जोडावं लागतंय. मग संजय काका पाटलांनी आता संजय पाटलांनी नाराजी व्यक्त केली का? नाही, म्हणजे आपण याला नाराजी म्हणू शकत नाही. मग मग काय म्हणू शकतो हे पण माहित नाही, कारण गेल्या लोकसभा निवडणुका विधानसभा निवडणुकांपासून जे काही सुरू आहे ना त्यामुळे संजय काका पाटील कंटाळलेत का आणि म्हणून आता स्वबळावर लढण्यासाठी ते तयारी करतायत का? ते स्वबळावर लढले किंवा त्यांनी स्वतःचा पक्ष उभारला तर मग भाजपसाठी डोकेदुखी निर्माण होईल का? ते नाराज आहेत का? या सगळ्याची कारणं काय आहेत? या सगळ्या प्रश्नांचे उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून शोधण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग सुरू करूयात. नमस्कार, मी संजना, कट टू कट मध्ये आपलं स्वागत. सांगली तशी चांगली बरं का, मात्र ही चांगली असणारी सांगली गोपीचंद पडळकर यांच्या विधानांनी, त्यानंतर त्यांना उत्तर देण्यासाठी जी सभा आयोजित करण्यात आली होती त्यातून आणि अनेकदा हल्ली चर्चेत येते. मात्र पुन्हा एकदा संजय काका पाटलांच्या विधानानं आता चर्चा सुरू होते. आता संजय काका पाटील कोण आहेत? तर संजय काका पाटील हे सांगलीचे माजी खासदार आहेत. त्यांचं राजकारण तसं खूप वर्षाचं आहे बरं का, पण ते आधी का म्हणालेत, कशा संदर्भात ते काय बोललेत याच्याबद्दल मी तुम्हाला सांगते. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तासगाव कवठे महाकाळमधील संजय काका पाटलांच्या समर्थकांनी संवाद मेळावा आयोजित केला होता आणि यात संजय काका पाटील बोलत होते. आणि यावेळी मी जे सुरुवातीला विधान केलं होतं, मी जे सांगितलं ते विधान त्यांनी केलं. याशिवाय ना भाजप ना राष्ट्रवादी, कार्यकर्ता हाच माझा पक्ष अशी घोषणा करून येणाऱ्या निवडणुकीत म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत स्वतः संजय काका पाटील यांनी एकला चलोरेचा नारा दिल्याचं पाहायला मिळतंय. जिल्ह्याच्या राजकारणात कोणाचा ताळमेळ नाही, कोण काय बोलतंय कोणाला याचं भान नाही, माझी घुसमट होतीये, त्यामुळं कार्यकर्ता हाच माझ्यासाठी पक्ष आहे असंही ते म्हणाले. आणि माध्यमांशी बोलताना कार्यकर्त्यांना विचारात घेऊन भूमिका घेईल हेही सांगायला ते विसरले नाहीत. त्यामुळे आता ते स्वतः आठ दिवसात आपली भूमिका स्पष्ट करणार आहेत. मग आता ते नवीन पक्ष काढतील की नाही या चर्चांना देखील उधाण आलंय. मात्र या सगळ्याचं कारण आत्ताचं नाही बरं का, ते कारण आहे लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीवेळी झालेला पराभव, त्यानंतर राजकीय पुनर्वसन न करण्यात येणं आणि बऱ्याच गोष्टी. आता या सगळ्याबद्दल आपण बोलूयात. यंदाची सांगलीची लोकसभेची लढाई चांगलीच चुरशीची झाली. सांगलीत संजय काका पाटील विरुद्ध विशाल पाटील विरुद्ध चंद्रहार पाटील अशी तीन पाटलांमध्ये लढत झाली. कोणतीही ताकद नसताना आणि शिवसेनेचा जास्त प्रभाव नसताना सांगलीत उद्धव ठाकरे यांनी चंद्रहार पाटील यांना उमेदवारी दिली. अपक्ष म्हणून विशाल पाटील मैदानात उतरले तर भाजपकडून संजय काका पाटील उतरले आणि यामुळं मतविभाजन झालं. चंद्रहार पाटील यांचे उद्धव ठाकरे गटाकडून आणि जी मतं होती ती सगळी संजय काका पाटलांना धोक्याची ठरली आणि मग यावेळी संजय काका पाटील यांचा पराभव झाला. खरं तर दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसला सांगली लोकसभा मतदारसंघाचे खासदार राहिलेले संजय काका दोन हजार चोवीसला जिंकून येऊन हॅट्रिक करण्याच्या तयारीत असताना विशाल पाटलांमुळं आणि चंद्रहार पाटलांमुळं त्यांची ही संधी हुकली. आता आपण येऊयात विधानसभा निवडणुकांवर. विधानसभा निवडणुका लागल्या आणि कवठे-महाकाळ या विधानसभा मतदारसंघातून आर आर आबा पाटील यांचे पुत्र रोहित पाटील यांना राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून तिकीट देण्यात आलं. आता लोकसभेत पराभव झाल्यानंतर पुनर्वसन करण्यासाठी त्यांना विधानसभेची तयारी करायला सांगितली आणि विधानसभा निवडणूक संजय काका पाटील यांनी लढली, पण अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडून. म्हणजे बघा, हा जो मतदारसंघ आहे तो अजित पवार राष्ट्रवादी गटासाठी सुटला महायुतीच्या जागा वाटपात. आणि म्हणजे या सगळ्या गोष्टी चर्चेत केव्हा आल्या, जेव्हा अजित पवार गटांना म्हणजे अजित पवार गटातून संजय काका पाटील यांना आर आर आबा पाटील यांचे पुत्र रोहित पाटील यांच्या विरोधात उमेदवारी देण्यात आली. कारण जेव्हा आर आर आबा पाटील यांचे अंत्यसंस्कार झाले होते त्यावेळी एका भाषणात बोलताना अजित पवारांनी आणि जयंत पाटलांनी रोहित मला माझ्या मुलासारखा आहे असं विधान केलं होतं आणि त्याच रोहित पाटलांच्या विरोधात अजित पवारांनी संजय काका पाटलांना उमेदवारी दिल्यानं त्यावेळी मोठी चर्चा झाली. आता तुम्ही म्हणाल की संजय काका पाटील तर भाजपमध्ये आहेत, मग कसं झालं? तर हा मतदारसंघ मी उल्लेख केला त्याप्रमाणे अजित पवार गटाला सुटला आणि भाजपमध्ये दोन वेळा खासदार राहिलेले संजय काका पाटील यांनी तिकिटासाठी, विधानसभेच्या तिकिटासाठी राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश केला, तिथून तिकीट घेतलं, तिथून विधानसभेची निवडणूकही लढवली. मात्र भावनिक म्हणा किंवा अँटी इन्कम्बन्सी म्हणा या सगळ्यामुळे रोहित पाटील हे निवडून आले, आमदार झाले आणि संजय काका पाटलांचा लोकसभेनंतर विधानसभा निवडणुकीतही पराभव झाला आणि हा होता त्यांचा एकाच वर्षातील दुसरा पराभव. आता प्रत्येक ठिकाणी आपली ताकद वाढवण्याचा प्रयत्न करणारा भारतीय जनता पक्ष यानंतर मात्र संजय काकांना पक्षात घेण्यासाठी तयार नव्हता. मी असं म्हणते कारण पराभव झाल्यानंतर संजय पाटील पुन्हा एकदा भाजप पक्षात जातील अशी चर्चा होती. मात्र उलट यासाठी प्रयत्न न करता चंद्रकांत पाटलांनी सांगलीचे अपक्ष खासदार विशाल पाटील यांना भाजपसोबत येण्याची ऑफर दिली, तीही सर्वांसमोर. आणि त्यामुळं तेव्हापासूनच संजय काका पाटलांच्या भाजपमध्ये येणाऱ्या चर्चांना पूर्णविराम लागला. एवढंच नाही तर चंद्रकांत पाटील यावेळी बोलताना हेही म्हणाले, संजय पा संजय काका पाटील हे आमचे जुने नेते आणि जवळचे मित्र असल्यामुळे त्यांचं पुनर्वसन राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात व्हावं यासाठी आम्ही अजित पवारांना मदत करू. आता अशी भूमिका मंत्री चंद्रकांत पाटलांनी स्पष्ट केल्यामुळं त्यांचा भाजपमध्ये प्रवेश होणार नाही आणि आता तो करून घेतला जाणार नाही या चर्चेंना पूर्णविराम लागला.
आता मग संजय पाटील हे सांगलीच्या राजकारणात आजही ताकदीचं आणि प्रभावाचं नाव मानलं जातं. या सगळ्यामुळे म्हणजे चंद्रकांत पाटलांनी हे जे विधान केलं त्यामुळे संजय काका पाटील नाराज झाले का अशी चर्चा सुरू झाली. यानंतर नुकताच ऑगस्ट महिन्यात जेव्हा सांगलीमध्ये मोठा पक्षप्रवेश पार पडला तेव्हा भाजप आता संजय काका पाटलांना पक्षात घेईल अशी चर्चा होती. मात्र तसं कोणतंही पाऊल भाजपनं अजून तरी उचललेलं नाहीये. आता ज्या संजय पाटलांबद्दल आपण इतका उशीर बोलतोय ते कोण आहेत हे देखील थोडक्यात बोलूयात. संजय काका पाटील हे सांगलीच्या राजकारणातलं आजही ताकदीचं आणि प्रभावाचं नाव मानलं जातं. त्यांची ओळख प्रामुख्याने दिवंगत आर आर आबा पाटील यांचे कडवे विरोधक अशी आहे. एकोणीसशे शहाण्णव साली संजय काका पाटील यांनी इंडियन नॅशनल काँग्रेस पक्षाच्या युवा काँग्रेसच्या माध्यमातून राजकारणात पाऊल ठेवलं. सुरुवातीला सुरुवातीला त्यांनी जिल्हा अध्यक्ष म्हणून काम पाहिलं आणि नंतर जिल्हा परिषद सदस्य पदही भूषवलं. एकोणीसशे पंच्याण्णव साली विरोधी पक्षात असताना शेतकऱ्यांच्या प्रश्नावर त्यांनी सरकारवर जोरदार टीका केली होती. एकोणीसशे नव्याण्णव साली कवठे महाकाळ मतदारसंघातून काँग्रेसच्या तिकिटावर त्यांनी विधानसभा निवडणूक लढवली आणि आर आर पाटील यांच्या विरोधात ते मैदानात उतरले, मात्र त्यांचा पराभव झाला. दोन हजार चार मध्येही असाच पराभव झाला आणि यानंतर मात्र संजय काका पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. पक्षानं त्यांना विधान परिषदेवर पाठवलं आणि सांगलीच्या राजकारणात त्यांनी आपली स्वतंत्र ओळख निर्माण केली. मात्र दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीपूर्वी संजय पाटलांनी भाजपात प्रवेश केला. भाजपानं त्यांना लोकसभेचं तिकीट दिलं आणि सांगलीचे खासदार म्हणून ते निवडून आले. दोन हजार एकोणीसलाही त्यांनी खासदारकी लढवली आणि ते निवडून आले. मात्र दोन हजार चोवीसला त्यांना पराभव स्वीकारावा लागला आणि या सगळ्या राजकारणात त्यांनी सांगलीत आपला प्रभाव चांगलाच वाढवला होता. आता या सगळ्यामुळं म्हणजे जे काही झालं, त्यांनी अजित पवार गटात प्रवेश केला, पुन्हा भाजपमध्ये येणार होते, मात्र चंद्रका चंद्रकांत पाटलांनी विशाल पाटलांना ऑफर दिली, मात्र त्यांच्याबद्दल काय बोलले नाहीत, त्यांचं राजकीय पुनर्वसन अजूनही करण्यात आलेलं नाही आहे. या सगळ्या नाराजीमुळं आता संजय काका पाटील यांनी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत एकला चलोरेचा नारा दिलाय. ते पक्ष काढतील असंही म्हणलं जातंय. त्यामुळे आता हा जो मुद्दा आहे म्हणजे आगामी राजकीय समीकरणामध्ये महत्त्वाचा ठरू शकतो, कारण सांगलीत त्यांचा प्रभाव आजही मोठ्या प्रमाणात आहे आणि जर त्यांनी भाजपच्या विरोधात अनेक प्रभागामध्ये ताकदवान उमेदवार दिले किंवा महायुतीच्या विरोधात उमेदवार दिले तर मात्र भाजपला सांगलीत पक्ष विस्तार करताना मोठं आव्हान निर्माण होऊ शकतं. त्यामुळे आता संजय काका पाटील यांचा स्वतंत्र जनाधार, दीर्घ राजकीय अनुभव आणि सांगलीतील मजबूत पकड हे तीन घटक आगामी निवडणुकीत निर्णायक ठरण्याची शक्यता आहे, जी भाजपसाठी डोकेदुखी ठरू शकते. या सगळ्यावर तुमचं मत काय कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.